मिळणार आहे. सुटला नालबंद देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वीरकरवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गडी क्रमांक एक सुटला, त्यातला एक बाद झाला. तिकडं तिघ पळतात, तिघात या ठिकाणी सुंदर असे लढा चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? इकडं दोघात लढा चालू आहे आणि इकडं सुंदर अशी गाडी पडते, दुर्गाची गाडी. बारी ड्रायव्हर सिरसवडीकर मागण्या गाड्याला बघा.
गट क्रमांक एक चा निकाल, एक चा निकाल. तास क्रमांक चार वरून धावून गाडी संत बाळमा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिजे सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी यांचा या ठिकाणी नवीन खरेदी दुर्गापाल आणि तुझ्या.